का रे देडशाना? विचारत नाही न पुसत नाही. चालना ट्रॅक्टर काढी लई. ट्रॅक्टर लिद नी लिद तवशात बोनी करणी लाई. तुला काय लेवाल विचारू रही? तुने एकटाना ट्रॅक्टर आहे, गवांदीना ट्रॅक्टर आहे. अशी का? गवांदीना ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरना हप्ता भराल दुख लागस आणि केवढा रुबामा चावय रायना. गवांदीना ट्रॅक्टर आहे म्हणे. वहिनी सांग बरं याले, सकाळ मा मुतारा पिऊना आणि खुशाल मनसंगे लढाया करायना. तोंड समाव बरं रही. गलीमा दुर्गादेवी बसेले आणि तू खुशाल म्हण रायना मुतारा पिऊना अशी. लाज वाटस का तुले काय?
तुमले बी शोभास का अण्णा? त्या मायकरी येत आणि तुम्ही खुशाल काही म्हण रायनात. तुमले जव जव मान देत तव तव तुम्ही झाडवर चढत. माल घरमा बडं ऐकू राहीन.
घरमा ऐकू राहीन तर मग घरमा बडी बडीच ऐको ना. अरे भाऊ भाऊस मा काय लेवाल नाक खोपसाल उनी. नीट बोल रे, नीट बोल ना. आते तू फक्त एखादा बरा वाईट शब्द बोलता काढ. आई पावडी कशी डोकामास टाक दिसू. वशी तू मोठा. हा, बाजूले वसा राहते. माल ट्रॅक्टर तयावरतीन दोई लवू दे. औ, गुपचूप ट्रॅक्टर आडे राहू दे. काय बी येडा चाया नको करू. मग तू तयावरतीन दोई लई. तू बी जाईनी रायना, माल बी दवाल जाऊ दिनी रायना. म्हणजे आव आडावपणाच आहे ना. तुका थोडा चगेले रही. काल दिना नवं ट्रॅक्टर आण आणि ट्रॅक्टर दवाल लई चालना.